निषेध असो, निषेध असो.
जागे व्हा, जागे व्हा,
जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
जागे व्हा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कंत्राटी कर्मचाऱ्यांचं रक्त शोषणारा जिल्हा प्रशासनाचा
विजय असो. जय. जय. विजय असो. विजय असो. निषेध असो, निषेध असो.
कंत्राटी कर्मचाऱ्यांचे रक्त शोषणारा जिल्हा प्रशासनाचा
निषेध असो, निषेध असो.
किमान वेतन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या जिल्हा
निषेध असो, निषेध असो.
किमान वेतन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा
निषेध असो, निषेध असो.
शासनाचा कर बुडवणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. ज- जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा परिषद जळगाव, जिल्हा क्रीडा संकुल व कृषी विज्ञान केंद्र पाल व मुमराबाद इथे किमान वेतन कायद्याचं उल्लंघन केलं जात असल्याच्या तक्रारी आम्ही कामगार आयुक्तांसह जिल्हा प्रशासनाकडे वारंवार करत आहोत. परंतु आमच्या केरा तक्रारींना केराची टोपली दाखवली जात असून किमान वेतन कायदा एकोणीसशे सत्तर, प्रॉव्हिडंट फंड ॲक्ट एकोणीसशे एकोणीसशे बावन्न, ई एस I act एकोणीसशे अठ्ठेचाळीस, व्यवसाय कर ॲक्ट एकोणीसशे पंच्याहत्तर व जी एस टी ॲक्ट दोन हजार सतराचे उल्लंघन करून फक्त ठेकेदारांचे भले केले जात आहे व जिल्हा प्रशासनाच्या काही ठराविक अधिकाऱ्यांचे भले केले जात आहे. कि किमान वेतन कायद्यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना आठ घंटे ड्युटी बंधनकारक आहे, पण काही काही ठिकाणी यांना बारा बारा तास ड्युटी केली जात आहे. शासनाकडून त्यांना जे करारनामा झालेला आहे त्यांना तेरा चौदा पंधरा एकोणीस हजाराचा वेतनाचा करार झालेला असून त्यांना आठ हजार सात हजार दिले जात आहे व किमान वेतन का कायद्याचं उल्लंघन करून या ठराविक ठेकेदारांकडून जिल्हा प्रशासनाच्या काही सम संबंधित अधिकाऱ्यांना आर्थिक हितसंबंध सा हितसंबंध साधून व्यवसाय शासनाचा व्यवसाय कर, G S T, E S I हा बुडवला जात आहे. त्याबद्दल आम्ही वारंवार तक्रारी करत आहोत, पण आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवून संबंधित भ्रष्ट ठेकेदारांना पाठीशी घातले जात आहे व शासनाचा महसूल बुडवला जात आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आर्थिक शोषण होत आहे व संबंधित ठेकेदार व विभागाच्या अधिकाऱ्यांचे भले होत आहे. आम्ही वारंवार आनंद तक्रारी करूनही आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवल्याच्या निषेधार्थ आज आम्ही ह्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करून सदर भिकेतून जमा झालेला पैसा सहाय्यक कामगार सहाय्यक कामगार आयुक्तांना देणार आहोत. त्यामुळे आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने किमान वेतन कायद्याचे अंमलबजावणी जिल्ह्यात झाली पाहिजे यासाठी आज हे भीक मागो आंदोलन करण्यात आले. आम्ही जिल्हा प्रशासनाकडे जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा संकुल यांच्या ज्या तक्रारी केलेल्या आहे, जिल्हा क्रीडा संकुलामध्ये संबंधित ठेकेदाराला ऐंशी लाख रुपये दिले गेले आहे व ऐंशी लाखातून त्याने फक्त वीस ते पंचवीस लाख रुपये संबंधित कर्मचाऱ्यांना दिले गेले आहे, मग त्याने साठ लाखाचं भलं झालेलं आहे व त्याच्यावर कारवाईची उपसंचालक कार्यालयाचे आदेश असताना जिल्हा प्रशासनाने तात्काळ संबंधित ठेकेदार बदलून टाकला व दुसरा ठेकेदार नियुक्त केलेला आहे. त्याच्यामुळे जर यांच्यावर जिल्हा परिषद ह्या कृषी विज्ञान केंद्र मुमराबाद हे शासकीय आहे, कृषी विज्ञान केंद्र पालचे हे खाजगी आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई नाही झाली व शासनाचा बुडवलेला महसूल तात्काळ जर वसूल नाही केला तर जे कॅबिनेट मंत्री, कामगार मंत्री पुंडकर साहेब, आकाश पुंडकर साहेब खामगावला आम्ही त्यांच्या घरासमोर पंधरा ऑगस्ट रोजी जन आक्रोश मोर्चा काढणार आहोत. त्याची जिल्हा प्रशासनाने नोंद घ्यावी. डॉक्टर विवेक सोनवणे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना जळगाव.